विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. महायुतीच्या पारड्यात दोनशे पस्तीस जागा पडल्या. सोलापुरात महायुतीच्या पाच जागा निवडून आल्या. आता सोलापूरकरांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे सोलापुरात कोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागणार, याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. या व्हिडिओत आपण कोण मंत्री होऊ शकतो याचा आढावा घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मंत्रिपदासाठी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांचं नाव आघाडीवर आहे. याशिवाय विक्रमी पाचव्यांदा निवडून आलेले विजयकुमार देशमुख हे देखील चर्चेत होते. पण आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विजयकुमार देशमुखांचं नाव मागं पडलं आहे. यामुळे आता खरी लढत ही कल्याणशेट्टी आणि सुभाष देशमुख यांच्यात होणार असल्याचं बोललं जात आहे. राजनीती चॅनलला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुभाष देशमुखांना मंत्रिपद देण्यासंदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे आग्रही आहेत. पण राज्याचे सर्व निर्णय हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवल्याचं बोललं जात आहे. याशिवाय आर एस एस देखील फडणवीस यांच्या पाठीमागे उभं राहिल्याचं चित्र आहे. त्यामुळे फडणवीस यांचा निर्णय अंतिम मानला जाण्याची दाट शक्यता आहे. फडणवीस हे कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद देण्यासंदर्भात विचार करत आहेत. कल्याणशेट्टी यांनी जिल्ह्यात भाजपची मुळं आणखीन बळकट केली. तसंच ते फडणवीस यांचे जवळचे मानले जातात. त्यांनी कल्याणशेट्टी यांचा उल्लेख हिऱ्याची उपमा देत केला होता. याशिवाय कल्याणशेट्टी हे लिंगायत समाजाचे आहेत. जिल्ह्यात तसेच राज्याच्या सीमावर्ती भागात लिंगायत मतही लक्षणीय आहेत. यामुळे कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद दिल्यास ही मतं आपल्याला मिळतील हा हेतू देखील फडणवीस यांच्या डोक्यात आहे. लिंगायत समाज हा नेहमी भाजपच्या पाठीमागे राहिला आहे, हा इतिहास आहे. कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद दिल्यास हा समाज आणखी भाजपसाठी जोमाने काम करेल. तसंच भाजपने लिंगायत समाजाला मंत्रिपद देऊन त्यांचा सन्मान केल्याचं देखील सांगता येईल. हा हेतू देखील फडणवीस यांच्या डोक्यात असणार आहे. दुसरीकडे सुभाष देशमुख यांनी याआधी मंत्रिपद भोगलं आहे. ते मराठा समाजाचे नेते आहेत. पण दुसरीकडे मराठा समाजातील नेत्याला मंत्रिपद दिलं जाणार असल्याची चर्चा आहे. यामुळे देशमुख यांच्याकडे मंत्रिपद मिळणार नसल्याचं बोललं जात आहे. पण गडकरींनी फडणवीसांकडे जातीने आग्रह केल्यास देशमुखांना मंत्रिपद मिळू शकतं असं जाणकारांचं म्हणणं आहे. गडकरींचं संपूर्ण राजकारण पाहिल्यास ते शिफारस करतील याची शक्यता फारच कमी आहे. एकूणच काय तर मंत्रिपदासाठी कल्याणशेट्टी यांचं पारडं जड आहे. पण ऐनवेळी देशमुखांना लॉटरी लागू शकते. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.